टेरिफ वॉरचा भारतीय उद्योजकांना फायदा, मायक्रॉन प्रिसिजनचे व्यवस्थापकीय संचालक करण विग यांचा दावा. अमेरिकेकडून भारतावर लादला जात असलेल्या निर्यात कर अर्थात टेरिफ एका दृष्टीनं चांगला आहे. यातून भारतीय उद्योजकांना अन्य देशातील निर्यातीच्या संधी शोधता येतील. निर्यात कर वाढल्यानं भारतीय मालाच्या किमती वाढून अमेरिकेतील मागणी घटण्याची भीती असली तरी ही संधी नवे ग्राहक शोधण्याची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, असं प्रतिपादन मायक्रॉन प्रिसिजन कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक करण विग यांनी येथे केलं. आपल्या देशात इंग्रजी भाषिकही अनेक जण असल्यानं Europe, Germany, England, France, China plus अशा देशांसह आफ्रिका खंडातही निर्यात संधी शोधताना व ती प्रत्यक्षात आणताना भारतीय उद्योजकांना भाषेची अडचण येणार नाही असा विश्वासही विग यांनी व्यक्त केला. नगरमध्ये तीन वर्षांपूर्वी टूल्स काउंटी हा पहिला इंडस्ट्रीयल मॉल सुरू करणारे व या माध्यमातून जिल्ह्यातील इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल आणि फॅब्रिकेशन उद्योगांना आवश्यक औद्योगिक साहित्य पुरवणारे उद्योजक मिलिंद ऋषी यांनी नव्या नगरच्या नागापूर औद्योगिक वसाहतीत श्री एंटरप्राइजेस संचलित मायक्रॉन शॉपी सुरू केली आहे. तिचं उद्घाटन मायक्रॉन प्रिसिजन कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक करण विग यांच्या हस्ते नुकतंच झालं. यावेळी माधवी ऋषी, क्रितिज विग, वरदराजन आदी उपस्थित होते. रोहतक, हरियाणा येथील मायक्रॉन प्रिसिजन कंपनी भारतातील एकमेव इंडियन मल्टीनॅशनल कंपनी मानली जाते. ही कंपनी थ्री एम एम पासून ते थर्टी एट एम एम आकारापर्यंतच्या पंधरा हजार प्रकारच्या नट बोल्टचे उत्पादन करते. सुमारे पाचशे साठ कोटींचा टर्नओव्हर असलेल्या या कंपनीच्या भारतात तसेच इंग्लंड आणि जर्मनीमध्येही शाखा आहे. घरगुती वापराच्या वस्तूंमध्ये वापरल्या जाणाऱ्या छोट्या नट बोल्टसह जेसीबी, ट्रक व सर्व प्रकारच्या वाहनांसाठीही मोठ्या प्रकाराच्या नट बोल्ट निर्मिती केली जाते. त्यांची विविध देशात निर्यातही होते. या कंपनीचे नट बोल्ट आता श्री एंटरप्राइजेसमध्ये उपलब्ध झाल्याचं व अहिल्यानगर, सुपा, रांजणगाव, चाकण एमआयडीसीतील सुमारे पन्नास कंपन्यांना सर्व प्रकारचे मायक्रॉन कंपनीचे नट बोल्ट उपलब्ध करून देण्यात आलं असल्याचं ऋषी यांनी सांगितलं. सध्या मायक्रॉन कंपनी भारतात तिसऱ्या क्रमांकावर असून भविष्यात क्रमांक एक वर येण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दोन हजार सत्तावीस पर्यंत चाकण येथे कंपनी उत्पादन विभाग उभारणार आहे. तसेच America, South Africa, Australia, Dubai, Kenya येथेही कंपनीचा विस्तार करण्याचा मानस असल्याचं विग यांनी सांगितलं. सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी मायक्रॉन पृथ्वी फाउंडेशनची स्थापना करण्यात आली असून या फाउंडेशनच्या वतीनं बेटी को बचाओ बेटी को सम्मान दिलाओ अभियान चालवलं जातं. या अंतर्गत रोहतकमध्ये तीनशे वर मुलींसाठी मोफत शिक्षणाची सुविधा दिली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ पाहणाऱ्या खेळाडूंना क्रीडा शिष्यवृत्ती, दिव्यांग खेळाडूंना तज्ज्ञांचं मार्गदर्शन व त्यांचा पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेतील सहभाग वाढवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही विग यांनी सांगितलं. अहिल्यानगर शहर व जिल्ह्याचे ऐतिहासिक महत्त्व असल्यानं या जिल्ह्यातही मायक्रॉन पृथ्वी फाउंडेशनचे सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न राहील अशी ग्वाहीही त्यांनी दिली. श्री एंटरप्राइजेस व टूल्स काउंटी यांच्या वतीनं वर्षभर राबवल्या जाणाऱ्या रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, उद्योजकता विकास मार्गदर्शन आदी उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले व यात मायक्रॉन कंपनीद्वारे योगदान देण्याची ग्वाही दिली.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
नमस्कार, अ, मेरा नाम करण विग है. मैं director marketing Micron group of industries से हूँ, रोहतक हरियाणा से. आज मैं अहमदनगर में यहाँ पे अपने बिजनेस पार्टनर श्री इंटरप्राइजेस इनके पास आया हूँ. इस शहर में अपना डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क और इनके थ्रू हमारे जितने भी कस्टमर हैं अहमदनगर और अराउंड अहमदनगर, हम उनको अपना प्रोडक्ट अच्छी क्वालिटी, अच्छे प्राइस और अच्छी डिलीवरी से देना चाह रहे हैं.
इसके आगे का अ, क्या है आपका विजन?
हमारा श्री इंटरप्राइजेस के साथ मिलके विजन यही है कि हमने इस एरिया में एक अच्छा प्रोडक्ट जो हम बनाते हैं उसको अच्छे क्वालिटी के हिसाब से कस्टमर को सर्विस करना है और उसका लाभ यहाँ के सोसाइटी को देना है.
आपकी कंपनी अ, कहाँ पे Branch?
Long term vision, long term vision.
Sorry, क्या बोला जी?
मेन मेन कंपनी आपकी कहाँ से?
हमारी कंपनी एक इंडियन मल्टीनेशनल कंपनी है जो कि not only India but England और जर्मनी में भी प्लांट्स हैं उनके. और हम यहाँ पर विजन यही है हमारा कि हमने इंडिया की नंबर वन कंपनी बनाना है और अपने बिजनेस पार्टनर्स लाइक श्री इंटरप्राइजेस को साथ लेके जाना है और इन हम बनेंगे तो ये भी इस एरिया के, इस रीजन के नंबर वन फास्टनर सप्लायर बनेंगे.
नमस्कार, मी मिलिंद ऋषी, director, tools county private limited आणि proprietor, श्री एंटरप्राइजेस. मायक्रॉन प्रिसिजन स्क्रूज बरोबर आम्ही आता चॅनल पार्टनर म्हणून मागील दोन वर्षापासून असोसिएटेड आहोत. कंपनीची कॉस्ट, क्वालिटी आणि डिलिव्हरी, उच्च दर्जाचे प्रॉडक्ट कस्टमर्सला योग्य दरात देणे ही जी कंपनीची जी पॉलिसी आहे, या पॉलिसीला अनुसरून आम्ही कंपनीशी असोसिएटेड राहून नगर, पुणे, रांजणगाव, औरंगाबाद, नाशिक हा जो काही सराउंडिंग इंडस्ट्रीयल एरिया आहे, या एरियामध्ये कस्टमर्सला उच्च दर्जाचे फास्टनर प्रॉडक्ट देणे, योग्य रेटमध्ये देणे, ही जी कंपनीचं जे व्हिजन आहे, त्या व्हिजनप्रमाणे आम्ही मायक्रॉन प्रिसिजन बरोबर काम करत आहोत आणि यातून पुढेही काम करत राहू.
मॉल मॉलबद्दल.
टूल्स काउंटी प्रायव्हेट लिमिटेड हा आमचा महाराष्ट्रातला इंडस्ट्रीयल प्रॉडक्टचा पहिला मॉल आहे. या मॉलची स्थापना आम्ही बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी केली होती. नगर सारख्या शहरामध्ये अहेड ऑफ the time जाऊन आम्ही काही धाडसी निर्णय घेतले आणि इंडस्ट्रीयल मॉलच्या कन्सेप्टमध्ये आम्ही काम चालू केलं. नगरच्या इंडस्ट्रीचा जो पेन एरिया होता की त्यांना छोट्या छोट्या वस्तूंसाठी पुणे आणि मुंबईच्या मार्केटला जावं लागत होतं. आमचा असा प्रयत्न आहे की या सर्व वस्तू आमच्या इंडस्ट्रीयल प्रॉडक्टच्या मॉलमध्ये टूल्स काउंटी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये योग्य दरामध्ये त्यांना उपलब्ध व्हाव्यात.
इंडस्ट्रीचा दुसरा पेन एरिया असा आहे की त्यांना या सगळ्या वस्तू रिझनेबल रेटमध्ये पूर्वी मिळत नव्हत्या, तर आमच्याकडे ते सर्व वस्तू होलसेल रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही प्रत्यक्ष येऊन प्रॉडक्ट्स बघू शकता, प्रॉडक्ट्स फील करू शकता, वापरून बघू शकता आणि अंडर वन रूफ सगळ्या गोष्टी उपलब्ध असल्यामुळं तुम्ही इथं आल्यानंतर समजा तुमच्या कामाच्या नादात तुम्ही काही वस्तू विसरलेला असाल की काही तुम्हाला रिक्वायरमेंट आहे पण तुम्ही विसरलेला असाल, इथं आल्यानंतर तुम्हाला ते सगळे प्रॉडक्ट्स बघितल्यानंतर परत तुमच्या लक्षात येतं की ही वस्तू आपल्या कामाची आहे, ही आपल्या गरजेची आहे आणि या पद्धतीने आम्ही इंडस्ट्रीला पण चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत.